खिचडी घोटाळा झाला असेल तर त्याचे लाभार्थी भाजपात आणि मिंधे गटात आहेत, संजय राऊत. आमचा पक्ष फोडून आला, आता कारवाई करता करा, आम्ही तयार आहे, याला उत्तर देणार. मुलुंडचा नागडा पोपटलाल काय बोलतोय, त्याच्या विरोधात 5 महिला आमच्याकडे तक्रार करायला आल्या आहेत. ईडीचं काम 2 ते 5 लाखाची चौकशी करणं, एवढी ईडीची पातळी घसरली. विक्रांत बचावबद्दल मी विचारलं, कोर्टात जावा म्हणतोय. या सोमय्याने कोर्ट मॅनेज केलं आहे, ईडीला ते दिसत नाही. किरीट सोमय्याची लायकी आहे का आमच्यावर आरोप करण्याची? आम्ही डरपोक नाही आहोत. किती काळ आम्हाला त्रास द्याल? आमच्यापुढे राजाच्या लढवय्या बाणाचा आदर्श आहे, तुमच्यासारखे रणछोडदास नाही आहोत. आम्ही लढू. 5 महिला सोमय्याच्या विरोधात तक्रार द्यायला तयार आहेत, हा आमच्यावर आरोप करतोय. महाराष्ट्रातून उद्योग पळवून नेतायत, त्यावर बोलावं याने. खिचडी घोटाळा झाला असेल तर त्याचे लाभार्थी भाजपात आणि मिंधे गटात आहेत. आम्ही जनतेच्या न्यायालयात त्यांना घेऊन जाणार. खिचडी घोटाळा म्हणतात, ज्यांनी कामं केली त्याची कंत्राटं आता देवगिरी आणि वर्षा बंगल्यावर आहे. राहुल कणाल, अमेय घोले आणि वैभव थोरात इतर नावं देखील आहेत. सूरज चव्हाण यांच्यावर कारवाई केली, त्यांच्या पार्टनरवर का कारवाई करत नाही? मुलुंडच्या पोपटलालचीही नावं घेण्याची हिंमत आहे का? आता हे केटरिंग सुरू आहे, त्यातील 16 ते 20 कोटीची बिलं खोटी काढली आहेत. जागा वाटपासंदर्भात 11 वाजता महाविकास आघाडीची बैठक आहे. आमच्यात कोणताही वाद नाही. वंचित आघाडी ही आज उपस्थित राहणार आहे. त्याची आणि आमची लढाई एकच आहे, कोणताही वाद नाही. राजू शेट्टी यांच्यासोबत चर्चा सुरू आहे.
हा मुलुंडचा नागडा पोपटलाल हा आरोप करतो, काही कागद दाखवतो आणि ईडी त्यांना बोलवतो. म्हणजे ईडी हे भारतीय जनता पक्षाची एक शाखा आहे. कोविड काळामध्ये शिवसैनिकांनी, अनेक सामाजिक संस्थांनी मुंबईसह महाराष्ट्रामध्ये खूप मोठं सामाजिक काम केलं, आपली पदरमोड करून. त्याच्यामध्ये आम्ही तर इथे फ्री खिचडी आणि अन्न वाटत होतो सगळं. इथे आमचे सुनील राऊत असतील, संदीप राऊत असतील आमदार, हे सगळं मोफत करत होते इथे. तुम्ही आमच्यावरती कसले आरोप करताय? तुमची लायकी आहे का आमच्यावर आरोप करण्याची? आम्ही ज्या प्रकारचं काम 2-2.5 वर्षात केलं आहे या कोविड काळामध्ये, अख्ख्या देशामध्ये कुठे झालं नाही. हा ईडीचं काम काय? 2-5 लाखाची चौकशी करणं. हा एवढं ईडीची पातळी खाली घसरली. तिकडे कोट्यावधी रुपयाचे घोटाळे करून लोक बीजेपीत जातात, कोट्यावधी रुपयाचे, शेकडो कोटीचे घोटाळे करून लोक भारतीय जनता पक्षात जातात. तेव्हा त्याच्यावरती ईडी असेल किंवा केंद्रीय तपास यंत्रणा असतील त्या गप्पा बसतात. हा मुलुंडचा नागडा पोपटलाल गप्पा बसतो, जो अबलांचं शोषण करतो.
हा जो आहे याचा मी काल प्रश्न विचारला, विक्रांत बचाव घोटाळा, विक्रांत बचावच्या प्रकरणात जे पैसे गोळा केले कोट्यावधी रुपये, त्याचं काय झालं? कोर्टात जा काय सांगतोय तो? कोट्यावधी रुपये यांनी गोळा केले, क्राऊड फंडिंग, विक्रांत बचाव, आपल्याकडे पुरावे आहेत, कोर्टात दिले पुरावे, मॅनेज केलं कोर्ट यांनी, खालच्या कोर्टानं जामीन नाकारला, हा आणि बाप आणि पोरगा परागंदा झाले, भूमिगत झाले, फरारी झाले. ईडीला काय दिसत नाही? मग फडणवीस सरकार आलं आणि त्यांनी तो गुन्हा रद्द केला. हिंमत होती तर चौकशीला सामोरं जायचं. त्याचं युवा प्रतिष्ठान कोणत्या उद्योगपतीकडून कोट्यावधींच्या घोटाळ्यात धमक्या देऊन घेतलेल्या आहेत, धर्मादाय आयुक्तांनी यादी जाहीर करावी देणगीदारांची. ह्या माणसाने ज्यांच्यावरती आरोप केले, मग ती मेट्रो डेअरी असेल, मोतीलाल ओसवाल असेल, असे अनेक नाव आहेत, त्यांच्याकडनं त्यांनी देणग्या घेतल्यानंतर त्याच्या ट्रस्टसाठी आहे की नाही त्यांनी सांगावं. युवा प्रतिष्ठानच्या यादीमध्ये मेट्रो डेअरी ज्याच्यावरती ईडीची कारवाई झाली, युवा प्रतिष्ठानच्या यादीमध्ये देणगीदारांच्या मोतीलाल ओसवाल ज्याच्या संदर्भात त्यांनीच मोहीम उघडली होती, त्याच्याकडून युवा प्रतिष्ठानला देणगी मोठी मिळाली आहे की नाही कोट्यावधी रुपयाची, हा काय आम्हाला सांगतोय? याची लायकी आहे का? याची लायकी आहे का महाराष्ट्रात येऊन आम्हाला अक्कल शिकवण्याची? हा उलटा टांगून मारू त्याला. आणि मी पण सांगतो, मग आमचाही बॉस बसलाय, सागर बंगल्यात नसेल मग कुठेतरी बसलाय आणि तो ईश्वर आहे. लक्ष आहे आमचं, आम्ही जाऊ ना, आम्ही काय घाबरतोय काय? आम्ही काय तुमच्या काही डरपोक नाही, डरपोकांना घेतलंय पक्षामध्ये आणि राज्य चालवतोय, असे डरपोक आम्ही नाही आहोत. नंबर एक, मी असेल, माझे भाऊ असतील, आमचे सहकारी असतील, माझे कार्यकर्ते असतील, uddhav thackeray साहेब असतील, रवींद्र वायकर असतील, सूरज चव्हाण असतील, किशोरीताई पेडणेकर जात आहेत. किती काय तुम्ही आम्हाला त्रास? आमच्या पुढे या महाराष्ट्राच्या लढवय्या बाणाचा आदर्श आहे. तुमच्यासारखे आम्ही गांडू रणछोडदास नाही आहोत. आम्ही लढू, करा कारवाई आमच्यावरती. किती काळ करणार आहात? करा. आमचा पक्ष फोडून झाला, आता कारवाई करताय, आम्ही घाबरत नाही. हिंमत असेल तर समोर ये, समोर ये. आत्ता आमच्याकडे 5 महिला आलेल्या आहेत. या मुलुंडच्या नागड्या पोपटलालने कसं शोषण केलं आहे त्याचं जनता न्यायालयात त्यांना आम्ही हजर करू.
5 महिला, एक मध्यंतरी प्रकरण आलं होतं नागड्याचं, आत्ता 5 महिला आलेल्या आहेत. पण आम्हाला असं वाटतं की या अशा प्रकारचं राजकारण आम्ही करू नये. त्यालाही बायको आहे, त्यालाही सून आहे, हां कुटुंब आहे. 5 महिला तक्रार द्यायला तयार आहेत या, आणि हा आमच्यावरती आरोप करतोय साला शिवसेनेवर, आम्हाला चॅलेंज करतोय. याची लायकी काय, कोण आहे हा? महाराष्ट्रातून उद्योग पळून चाललेले आहेत, पळून नेत आहेत, खेचून नेत आहेत, त्याच्यावर बोल. 8,000 कोटीचा ॲम्ब्युलन्स घोटाळा आहे, त्याच्यावर बोल. 500 कोटीचा राहुल कुलचा मनी लॉन्ड्रिंग घोटाळा आहे, त्याच्यावर बोल. अजित पवारच्या सिंचन घोटाळ्यावर बोल, 70,000 कोटीचा प्रधानमंत्री बोलले आहेत ना. हसन मुश्रीफवर बोल, बोलतोयस का? या खिचडी घोटाळ्यातला जर झाला असेल, त्यातले सगळे लाभार्थी जे आहेत, ज्याने BMC कडून पैसे घेऊन खिचडीचं वाटप केलं नाही, हे सगळे लाभार्थी आज भारतीय जनता पक्षामध्ये आणि मिंधे गटामध्ये आहेत. हे सगळे लाभार्थी मी नावं सांगतो तुम्हाला. त्यातल्या काही लोकांचा वर्षा बंगल्यावर आणि देवगिरी बंगल्यावरती केटरिंग चालू आहे. त्यांचं केटरिंग आज 20-20, 25-25 कोटीची खोटी बिलं या लोकांनी काढून BMC कडून, आणि या सगळ्यांचं आज वर्षा बंगल्यावर आणि देवगिरी बंगल्यावरती आज एक केटरिंग सुरू आहे. मिंधे गटातल्या एका खासदाराची त्याच्याशी पार्टनरशिप आहे, त्यांनी बिलं काढली, मग खिचडी वाटली नाही. हा मुलुंडचा एक मिंधे गटाचा कार्यकर्ता आहे, सूरज चव्हाणचा पार्टनर, हा त्या व्यवसायातला आहे ना, त्याला हात लावत नाही. सूरज चव्हाणना अटक केली तुम्ही. अमेय घोले, वैभव थोरात, ही नावं जरा समजून घ्या, मी काय सांगतोय ती या घोटाळ्यातली सगळ्या ही नावं समजून घ्या. कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार या लोकांनी महापालिकेत केलाय. राहुल कनाल, अजून नाव पाहिजे तर सांगतो, ज्या शिंदे गटामध्ये आहेत. हिंमत आहे या मुलुंडच्या नागड्या पोपटलालची हिंमत आहे का ही नावं घेण्याची किंवा ईडीची? तुम्ही आमच्यावरती वार करा, आम्ही वार झेलायला तयार आहोत. पण लक्षात घ्या, पलटवार करण्याची वेळ संधी आम्हाला मिळणार आहे. आणि तो आमचा वार आहे ना, एकदा मारला ना की परत तुम्ही उठणार नाही. आम्ही तक्रार करून ईडी आणि पोलीस त्यांच्यावरती ॲक्शन घेणार आहेत. सूरज चव्हाण प्रकरणात आरोपींची नावं आहेत ना, सूरज चव्हाणच्या प्रकरणात खिचडीचा तुम्ही तपास करताय ना, मग 120 लोकांनी खिचडी वाटप केलं. किती लोकांना बोलवलं तुम्ही? ज्यांची नावं सांगतोय, जे आज वर्षा बंगल्यावरती आणि देवगिरीवरती केटरिंग करतायत, 16 ते 20 कोटी रुपयाचं बिल पैसे घेऊन त्यांनी खिचडी वाटप केलं नाहीये. योग्य वेळी नाव सांगेल कोणाला गेले पैसे. त्याचा पार्टनर या मिंदे गटाचा एक खासदार आहे. शिवसेनेवरती तुम्ही असे खोटे हल्ले कराल, लक्षात घ्या, आम्ही वाट पाहतो. 2024ला सरकार बदलणार आहे आत्ता, म्हणून ते हे सगळी फोडाफोडी सुरू आहे ना, तुमच्यात दम नाही म्हणून लढण्याचं. आम्ही लढू ना, आम्ही काय घाबरतो काय तुमच्यासमोर? तुम्ही कोण आहात? तुम्ही गांडू लोक आहात सगळे. आम्ही मर्द आहोत, आम्ही छाती पुढे काढून चाललेलो आहोत. या आमच्या छातीवर वार करा. आज महाविकास आघाडीची बैठक 11 वाजता सुरू होते आणि आमच्या जागा वाटपासंदर्भातल्या चर्चा अत्यंत सुरळीत आणि सकारात्मक चालू आहे. काँग्रेस, शिवसेना, NCPमध्ये कोणते मतभेद नाहीत. वंचित बहुजन आघाडीला आज आम्ही चर्चेला महाविकास आघाडीचा घटक म्हणून बोलवलं आहे. <clears throat> आमच्या या संपूर्ण हुकुमशाही विरुद्धच्या लढ्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची आम्हाला साथ मिळेल, कारण त्यांच्या आणि आमचा प्रवास आणि लढाई एकच आहे. राजू शेट्टीशी चर्चा सुरू आहे आमची. राजू शेट्टींबरोबर प्राथमिक चर्चा झालेली आहे. ते ज्या भागातून लढतायत ती जागा शिवसेनेची आहे, आम्ही चर्चा करू त्या विषयावर.